ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे यांना एम आय टी विश्वशांती विद्यापीठाचा समर्पित जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल राजमंत्र न्यूजच्या वतीने सत्कार. पुणे येथील एम आय टी विश्वशांती विद्यापीठाचा समर्पित जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे यांना नुकताच जाहीर झाला असून या पुरस्काराची घोषणा एम आय टी विश्वशांती विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दादाराव कराड आणि नालंदा विद्यापीठाचे माजी कुलपती डॉक्टर विजय भटकर यांनी पुणे येथे केली. जयप्रकाश दगडे यांना समर्पित पुरस्कार मिळाल्याबद्दल राजमंत्र न्यूजच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्य संपादक सुधाकर फुले, मराठवाडा चीफ ब्युरो वाल्मिक केंद्रे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या रेणापूर तालुका अध्यक्ष शरद राठोड आदींची उपस्थिती होती. विद्यापीठाच्या वतीने पुणे येथे येत्या तीन ते पाच ऑक्टोबर या काळात होत असलेल्या दहाव्या जागतिक विज्ञान, धर्म, अध्यात्म आणि तत्वज्ञान संसद परिषदेदरम्यान चार ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या विश्वशांतीसाठी पत्रकारांची भूमिका या विषयावरील चर्चासत्र दगडे सहभागी होणार आहेत. अविरत, निरपेक्ष आणि सामाजिक बांधिलकी ठेवून आयुष्यभर केलेल्या पत्रकारितेतील योगदानाबद्दल जयप्रकाश दगडे यांचा हा पुरस्कार देऊन परिषदेदरम्यान विशेष सन्मान करण्यात येत आहे. विशेष बाब म्हणजे या परिषदेच्या उद्घाटन सोहळ्याआधी जगातील सर्व धर्माचे प्रतिनिधी आपल्या धर्मग्रंथासह विश्वशांती दिंडीत सहभागी होऊन आपल्या धर्मातील विश्वशांती व मानव कल्याणाचा दिव्य संदेश देणार आहेत. वर्ल्ड पार्मेल पार्लमेंटच्या व्यासपीठावरून संपूर्ण जगाला शांतता आणि मानव कल्याणाचा संदेश देण्यासाठी जगभरातील विविध धर्माचे प्रमुख शास्त्रज्ञ, तत्वज्ञ, विचारवंत उपस्थित राहणार आहेत. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.